नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी तांदूळ कुंद्र्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी भाकरीसोबत अप्रतिम लागते. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक गड्डी तांदूळ कुंद्रा घेतला, नंतर तो मस्त असं साफ करून घेतला, स्वच्छ करून घेतला अशा पद्धतीने. त्याचे कोवळी कोवळी देठं आणि पानं घेतले अशा पद्धतीने. नंतर ही अधिक <clears throat> बारीक करून घ्यायची, नंतर ही धुवून घ्यायची. इथे मी एक कांदा घेतला मोठा बारीक कट करून, मी हिरव्या मिरच्या घेतल्या 5 ते 6 आणि बारीक कट केलेला इथे मी लसूण घेतला. हा ठेचलेला लसूण नाही, बारीक कट केला आहे. आणि ते भाजून शेंगदाण्याचा अगदी जाडसर थोडासा इथे मी कूट तयार केला. नंतर एक कढई घेतली, त्यामध्ये 2 चमचे इतकं तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची, नंतर जिरं घालायचे. जिरं मोहरी चांगली तळले की नंतर त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये लसूण घालायचा. लसूण कांदा दोन्ही एकाच वेळेस परतून घ्यायचा अशा पद्धतीने. नंतर त्यामध्ये बारीक कट केलेली इथे मी मिरची घेतली ती घालायची. नंतर अर्धा चमचा इतके हळद घालायची आणि कांदा लसूण आणि मिरची चांगली परतून घ्यायची. इथे मी भाजी घेतली ती स्वच्छ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली अशा पद्धतीने. ही भाजी बारीक कापून घेतली नाही, अशीच खुडून घेतलेली आहे. मस्त लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करा. आणि चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. लगेच परतताना लगेच मीठ घालायचं नाही, भाजी चांगली परतून घ्यायची आणि नंतरच त्यामध्ये मीठ घालायचं. इथे मी चवीपुरतं इतकं मीठ घातलं आणि भाजी परत एकदा परतून घेतली. भाजी चांगली परतून घेतल्यानंतर त्यामध्ये इथे मी हे जाड करून शेंगदाणे कूट घेतलं हे घालायचे आणि हे पण त्यामध्ये परतून घ्यायचे. मी इथे थोडं जाडसरच शेंगदाण्याचा कूट घातला, याने भाजी खाताना खूप छान लागते आणि चांगलं परतून घ्यायचं अशा पद्धतीने. भाजी चांगली परतून घेतली की त्यावरती अगदी 2 मिनिट इतकं झाकण ठेवायचं आणि भाजी अगदी वाफवून घ्यायची अशा पद्धतीने. मस्त भाजी इथे शिजून तयार आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झाली. मस्त भाजीने तेल सोडले. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. मस्त आपली इथे भाजी तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.